नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक सहज मुलींना आकर्षित करतात, तर काही जण खूप प्रयत्न करूनही एकटेच राहतात? तुम्हाला वाटतं का की मुलींना पटवणं खूप कठीण आहे? तर थांबा, आज मी तुम्हाला अशा काही शक्तिशाली मानसशास्त्रीय युक्त्या सांगणार आहे ज्यामुळे तुमचं प्रेमजीवन पूर्णपणे बदलेल. कल्पना करा, जशी मधमाशी फुलातील मधाकडे आपोआप आकर्षित होते किंवा फुलपाखरू सुंदर फुलाकडे ओढले जाते, त्याचप्रमाणे मुलीही तुमच्याकडे आकर्षित होतील. तुम्हाला त्यांचे मागे लागावे लागणार नाही. उलट मुली स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुम्हाला मिळवण्यासाठी कोणत्याही स्तरावर जायला तयार होतील. हे केवळ बोलण्यापुरतं नाही, या सर्व युक्त्या मनोवैज्ञानिक अभ्यासातून सिद्ध झाल्या आहेत आणि खरोखर प्रभावीपणे काम करतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सिक्रेटबद्दल सांगणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही कोणत्याही मुलीला चुंबकासारखं तुमच्याकडे खेचू शकाल. तुमच्या प्रेम जीवनात एक क्रांती घडवण्यासाठी तयार राहा. या जबरदस्त टीप मिळवण्यासाठी TalktoHer Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून एकही महत्त्वाची टीप तुमच्याकडून सुटणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. प्रभावी मानसशास्त्रीय युक्त्या. नंबर 1, मुलीच्या मनात सतत उपस्थित राहा. मुली तुम्हाला तेव्हाच पसंत करतील आणि तुमच्याकडे आकर्षित होतील जेव्हा तुम्ही तिच्या मनात सतत राहाल. मानसशास्त्र सांगतं की जर एखादी गोष्ट मुलींच्या मनात सतत फिरत राहिली तर त्या ती मिळवण्यासाठी काहीही करू शकतात. याला कनेक्टिव्ह अवेलेबिलिटी असं म्हणतात. म्हणजे जो व्यक्ती किंवा गोष्ट तिच्या विचारांच्या केंद्रस्थानी असेल ती तिला अधिक महत्त्वाची वाटेल. उदाहरणार्थ, समजा तुम्हाला एखाद्या मुलीच्या मनात घर करायचं आहे. फक्त तिच्याशी बोलून किंवा भेटून हे होणार नाही. तुम्हाला काहीतरी असं करावं लागेल ज्यामुळे ती तुमच्याबद्दल दिवसभर विचार करत राहील. तुम्ही तिची प्रामाणिकपणे तारीफ करा, तिच्या सौंदर्याची, तिच्या बुद्धीची, तिच्या व्यक्तिमत्वाची स्तुती करा. तिला खरंच खास आणि विशेष असल्याची जाणीव करून द्या. जेव्हा तिला गरज असेल तेव्हा तिची मनापासून मदत करा आणि तिला दाखवा की तुम्ही तिच्यासाठी नेहमी उपलब्ध आहात. समजा ती एखाद्या कामात अडकली आहे आणि तुम्ही तिला मदत केली तर ती तुमच्याबद्दल विचार करेल की किती चांगला मुलगा आहे, त्याने मला मदत केली. तुम्ही तिला तिच्या करिअरबद्दल काही सल्ला किंवा मार्गदर्शन देऊ शकता किंवा तिला भावनिक आधार देऊ शकता. एका संशोधनानुसार असे दिसून आले आहे की जे पुरुष मुलींना भावनिक आधार देतात त्यांना मुली कधीही विसरत नाहीत. त्या सतत विचार करतात, तो मुलगा किती स्वीट आणि केअरिंग आहे. जेव्हा तुम्ही तिच्या मनात सतत फिरता तेव्हा ती नकळत तुमच्याकडे आकर्षित होते. नंबर 2, मुलीला संभ्रमात ठेवा. मुली खूप रहस्यमय असतात आणि त्यांना रहस्यमय गोष्टीमागील गुपिते उलगडणे खूप आवडते. त्यांच्यासाठी हे एखादे कोड्यासारखे असते जे त्यांना सोडवायचं असतं. एका संशोधनानुसार असे दिसून आले आहे की सस्पेन्स सोडवण्यासाठी मुली पुरुषांपेक्षा जास्त उत्सुक असतात. आणि आपली मानसशास्त्रीय युक्ती देखील हेच सांगते की तुम्हाला मुलींना संभ्रमात किंवा सस्पेन्समध्ये ठेवायचे आहे. यामुळे मुली नकळत तुमच्याकडे आकर्षित होतील, जसा एक चुंबक दुसऱ्या चुंबकाकडे आकर्षित होतो. उदाहरणार्थ, कल्पना करा तुम्ही एका मुलीशी बोलत आहात. तिला तुमच्याबद्दल पूर्ण माहिती कधीही देऊ नका. थोडं रहस्यमयी राहा. तिला तुमच्याबद्दल उत्सुकता वाटू द्या. तुम्ही दिवसभर काय करता, कुठे जाता, किती कमवता, तुमची स्वप्न काय आहेत, या सगळ्या गोष्टी एकदम उघड करू नका. काही गोष्टी तिच्यासाठी अनपेक्षित ठेवा. समजा तुम्ही तिला म्हणालात, काल मी एका खूप इंटरेस्टिंग ठिकाणी गेलो होतो, पण आता नाही सांगणार कुठे, किंवा माझ्या आयुष्यात सध्या खूप काही चालू आहे, कधीतरी सांगेन. अशा वाक्यांमुळे तिच्या मनात उत्सुकता निर्माण होईल. ती तुमच्याबद्दल विचार करू लागेल. तुम्ही नक्की काय करत असाल, कुठे जात असाल, हे रहस्य उलगडण्यासाठी ती तुमच्याकडे आपोआप खेचली जाईल. स्वतःची किंमत वाढवा. गौतम बुद्धांचे एक खूप प्रसिद्ध वचन आहे, "You yourself as much as anybody in the entire universe deserve your love and affection." म्हणजेच या जगात जितके इतर कुणी प्रेम आणि आपुलकीला पात्र आहेत, तितकेच तुम्ही स्वतः देखील आहात. या वचनातून आपल्याला हे शिकायला मिळते की स्वतःमध्ये खूप चांगले बना आणि तुमच्या आत्मसन्मानाला महत्त्व द्या. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत करता, तेव्हा लोक आपोआप तुम्हाला पसंत करतात आणि तुमच्यावर प्रेम करू लागतात. याला आत्ममूल्य वाढवणे असं म्हणतात. उदाहरणार्थ, तुम्ही अशा पुरुषाचे उदाहरण घ्या जो स्वतःच्या करिअरवर लक्ष देतो, छंद जोपासतो, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतो आणि स्वतःच्या मूल्यांशी कधीही तडजोड करत नाही. तो दुसऱ्यांच्या मतांपेक्षा स्वतःच्या गरजा आणि विकासाला महत्त्व देतो. मुलींना असे पुरुष खूप आवडतात जे स्वतःच्या मूल्यांवर ठाम आहेत आणि स्वतःसाठी वेळ काढतात आणि स्वतःला विकसित करतात. असे पुरुष इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा आपल्या आत्मसन्मानाला आणि आत्ममूल्याला अधिक महत्त्व देतात. ते स्वतःची काळजी घेतात, शिकत राहतात, नवीन कौशल्य आत्मसात करतात आणि स्वतःच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करतात. जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देता, तेव्हा मुलींना वाटतं की तुम्ही एक महत्त्वाचे व्यक्ती आहात आणि त्यांनाही तुमची किंमत करावी लागेल. तुमच्याकडे अनेक पर्याय आहेत हे दाखवा. मानसशास्त्रानुसार मुलींना असे पुरुष हवे असतात ज्यांच्याकडे अनेक मुलींचे पर्याय असतात. हे ऐकून तुम्हाला विचित्र वाटेल, पण ही एक मूलभूत मानवी प्रवृत्ती आहे. ज्या गोष्टीची मागणी जास्त असते, त्या गोष्टीची किंमत वाढते. याचप्रमाणे ज्या पुरुषाला अनेक मुली पसंत करतात, तो मुलींना अधिक आकर्षित वाटतो. उदाहरणार्थ, तुम्ही कधी विचार केला आहे का की सेलिब्रिटींच्या मागे मुली का वेड्या असतात? कारण त्यांना माहीत असतं की त्या लोकांकडे अनेक मुलींचे पर्याय आहेत, त्यांना अनेक मुलींशी डेट करण्याची संधी मिळते. त्यामुळे मुलींना वाटतं की काश हा पुरुष माझा बॉयफ्रेंड असता. कारण मुलींना अशा गोष्टी खूप आवडतात ज्यासाठी अनेक लोक वेडे असतात किंवा ज्या गोष्टी मिळवण्यासाठी स्पर्धा असते.
याच मानसशास्त्रीय युक्तीचे तुम्हाला पालन करायचे आहे. तुम्हाला असे वागायचे आहे आणि असे दाखवायचे आहे की जर ती मुलगी तुमच्या आयुष्यातून निघून गेली तरी तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. तुमच्याकडे तिच्याशिवाय अनेक पर्याय आहेत. तुम्ही तिच्यावर पूर्णपणे अवलंबून नाही. ही युक्ती 110% प्रभावी आहे, कारण जेव्हा मुलीला कळतं की तुम्ही तिच्यासाठी एकमेव पर्याय नाही, तेव्हा ती तुम्हाला गमावण्याची भीती बाळगते आणि तुमच्यासाठी अधिक प्रयत्न करू लागते. मुलीसाठी स्वतःला बदलू नका. तुमचे वर्तन कोणत्याही मुलीमुळे कधीही बदलू नये, हा एक अतिशय महत्त्वाचा नियम आहे. जर एखादी मुलगी तुमच्याकडे आकर्षित झाली असेल तर ती केवळ आणि केवळ तुमच्या मूळ व्यक्तिमत्वामुळे आणि मजबूत स्वभावामुळे आकर्षित झाली आहे. तिने तुम्हाला तुमच्या मूळ रूपात पसंत केलं आहे. उदाहरणार्थ, समजा तुम्ही शांत स्वभावाचे आहात, पण एखाद्या मुलीला इम्प्रेस करण्यासाठी तुम्ही अचानक खूप जास्त बोलू लागलात किंवा नको ते जोक्स मारू लागलात किंवा तुम्ही तुमच्या आवडीनिवडी सोडून तिच्या आवडीनिवडीला जास्त महत्त्व देऊ लागलात. अशा वेळी काय होतं, तुम्ही तुमचे खरे रूप गमावता. मुलींना असे पुरुष आवडत नाही जे स्वतःच्या मूळ स्वभावाला बदलतात. जर तुम्ही त्या मुलीसाठी स्वतःला बदलले तर मुली तुमच्यावरील इंटरेस्ट गमावून बसतील. त्यांना वाटेल की तुम्ही खरे नाही आणि तुमच्यात आत्मविश्वास नाही. म्हणूनच कोणत्याही मुलीसाठी स्वतःला बदलू नका, उलट त्यांना तुमच्यासाठी बदलू द्या किंवा तुम्हाला स्वीकारू द्या. तुमचे खरे रूपच मुलींना अधिक आकर्षित करेल. तर मित्रांनो, या होत्या त्या शक्तिशाली मानसशास्त्रीय युक्त्या ज्या मी तुम्हाला आज सांगितल्या. या फक्त थेरी नाहीत, तर या सिद्ध झालेल्या मानसशास्त्रीय ट्रिक्स आहेत ज्या तुम्हाला तुमच्या प्रेम जीवनात नक्कीच मदत करतील. लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त या युक्त्या समजून घ्यायच्या नाहीत, तर त्यांना तुमच्या रोजच्या जीवनात अंमलात आणायचं आहे. जेव्हा तुम्ही या गोष्टी फॉलो कराल तेव्हा तुम्ही अनुभवाल की मुली तुमच्याकडे कशा आपोआप आकर्षित होतात आणि तुम्हाला मिळवण्यासाठी स्वतःहून प्रयत्न करतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.